विद्यार्थी मित्र हो, आज 26 जुलै, वार शनिवार आणि शासनाच्या उपक्रमापैकीच एक उपक्रम म्हणजे आनंददायी वार शनिवार आणि त्याचबरोबर गोष्टींचा वार शनिवार अशा अर्थानं आज आपण पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेमध्ये आज एक अतिशय आगळावेगळा आपण एक छोटासा पण अतिशय प्रेरणादायी असा उपक्रम या आज आपल्या सहावीकच्या वर्गाच्या निमित्तानं वर्गामध्ये आपण सादर करतो आहोत. आपल्याला माहीत आहेच, जस्ट आत्ताच आपण आपल्या सर्वांची आवडती आणि आपल्या सर्वांची एक मैत्रीण अद्विका हिला वाढदिवस आहे, तिला खूप साऱ्या आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि तिनंही आपल्याला वाढदिवसानिमित्त दोन सुंदर अशी ऐतिहासिक अशी पुस्तकं आपल्याला भेट दिलेली आहेत प्रशालेला. स्वामी विवेकानंद यांचं व्यक्तिमत्व विकास आणि दुसरं आहे ऐतिहासिक असे ज्यांनी स्वातंत्र्यासाठी फार मोठं योगदान दिलं आणि ज्यांच्या नावांचं अगदी सुवर्णाक्षराने इतिहास लिहिला गेला अशी झाशीची राणी लक्ष्मीबाई अशी दोन पुस्तकं तिनं भेट दिलेली आहेत. आणि जसा आनंददायी वार शनिवार तसाच गोष्टींचा वार शनिवार म्हणूनही साजरा केला जातो. आणि आज आपण तिला वाढदिवसाच्या निमित्तानं अद्विकाला सांगणार आहे, तिनं झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची ऐतिहासिक अशी गोष्ट तुम्हा आम्हाला सर्वांना तिनं सांगावी अशी तिला तिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिला या ठिकाणी विनंती करतोय. तिनं आपल्या सर्वांना ती झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची ऐतिहासिक सुवर्णाक्षराने लिहिलेली कथा या ठिकाणी सांगावी अशी विनंती करतोय. नमस्कार.
1818 साली झाशीची राणी. 1818 साली पेशवाईचा पूर्णपणे अस्त झाला. पेशवाईचे सर्व अधिकार इंग्रजांनी हिरावून घेतले. त्यानंतर दुसरे बाजीराव पेशवे आपल्या सर्व लवाजमासह कानपूरपासून सुमारे 14 मैल दूर असलेल्या विठूर ब्रह्मावर्त या ठिकाणी स्थलांतरित झाले. विठूर ब्रह्मावर्त हे ठिकाण गंगा नदीच्या तीरावर वसले आहे. इंग्रजांनी दुसरे बाजीराव पेशवे यांना दरवर्षी 8 लाख रुपये देण्याचा करार करून त्यांची सत्ता काबीज केली होती. पेशवाई गेलेली असली तरी हत्ती, घोडे, उंट यांचा ताफा बाजीरावांच्या दिमतीला होता. दागदागिने, अलंकार त्याच्याजवळ होते आणि सेवाचाकरी करणारा नोकरवर्ग सुद्धा होता.
ब्रह्मावर्त येथे गंगा नदीच्या काठावर दुसरे बाजीराव यांनी छोटेसे घर आणि एक वाडा बांधला. त्या स्थळाला आज पेशवा घाट अशा नावाने ओळखले जाते. बाजीराव पेशव्यांचे एक बंधू दुसरे चिमाजी आप्पा यांनी काशी या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी स्थलांतर केले. इंग्रजांनी त्यांना दर साली 2 लाख रुपये तनखा मंजूर केला होता. आपल्या लवाजमासह दुसरे बाजीराव आलिशान घरात वास्तव्य करत असले तरी त्यांना स्वतःचे मूलबाळ नव्हते. स्थलांतरित झाले आणि बाजीराव पेशव्यांच्या काशी येथे राहत असलेल्या दुसरे चिमणाजी आप्पा या बंधूकडे नोकरी करू लागले. मोरोपंतांना कुंजा पगार मिळत होता. तरीही मोरोपंत तांबे अतिशय प्रामाणिकपणे चिमाजींचा कारभार पाहत असत. थोड्याच दिवसात मोरोपंतांनी चिमाजी आप्पांची मर्जी संपादन केली. त्यांच्याकडे अत्यंत विश्वासू नोकर म्हणून सर्वजण आदराने पाहू लागले. मोरोपंत पाहून दोघांना अतिशय धन वाटले. त्यांनी त्यांच्या मुला मोरोपंत आणि भागीरथीबाई यांना 19 नोव्हेंबर 1835 रोजी अतिशय सुंदर कन्यारत्न झाले. तिला पाहून दोघांनाही अतिशय धन वाटले. त्यांनी त्यांच्या मुलीचे नाव मणिकर्णिका असे ठेवले. मणिकर्णिकेला दोघेही लाडाने मनू अशी हाक मारत.
त्यांचा पगार कमी असला तरी ते मनूचे अतिशय लाड करीत. भगीरथीबाई सुद्धा तिच्या हौशीमौजी पुरवण्याचा आटोकाट प्रयत्न करीत असत. परंतु मनू फक्त 4 वर्षांची असताना भागीरथीबाईंचा दुर्दैवाने मृत्यू झाला. मोरोपंतांना अतोनात दुःख झाले, कारण मनू अतिशय लहानपणी आईच्या मायेला पारखी झाली होती. मोरोपंतांनी स्वतःच्या भावनांना आवर घातला आणि अतिशय प्रेमाने ते लहानग्या मनूचे संगोपन करू लागले. आता मनूचे मोरोपंत हेच माता आणि पिता झाले. मोरोपंतांच्या मागे बहुधा दुर्दैव हात धुवून मागे लागले होते. भागीरथीबाईंचा मृत्यू झाल्यानंतर काही महिन्यातच त्यांचे अन्नदाते दुसरे चिमणाजी आप्पा यांचा सुद्धा मृत्यू झाला. मोरोपंत तांबे यांच्यावर जणू आकाशच कोसळलं. त्यांचा तनखा बंद झाला. आता काशी येथे उपजीविकेच्या दप्तर.
घेऊन जात असत. दुसरे बाजीराव पेशव्यांनी दत्तक घेतलेले नानासाहेब, रावसाहेब आणि बाळासाहेब ही मुलेसुद्धा त्याच ठिकाणी राहत असल्याने त्यांचा आणि मनूचा परिचय झाला.
मुले भाला फेक, दांडपट्टा, घोड्यावर स्वार होणे, तलवारबाजी इत्यादी युद्धाला उपयुक्त असणारे प्रशिक्षण घेत असत. मनूसुद्धा मुलांच्या बरोबरीनेच सराव करीत असे. मनूचं प्रत्येक गोष्टीतलं कौशल्य पाहून सर्वांनाच अतिशय नवल वाटे. वास्तविक परिस्थितीत त्या काळी अशा प्रकारचे प्रशिक्षण स्त्रियांना मिळत नसे. मनू अतिशय भाग्यवान होती. बालवयातच मनूला हे प्रशिक्षण अगदी हसत खेळत मिळाले. लढाईच्या खेळाचा सराव करताना मनूची ॲट अगदी बघण्यासारखी असे. जणू काही आपण राजकन्या आहोत अशा थाटात मनू लढाईच्या खेळात सर्वांचा सेनापती बनत असे. नानासाहेब, रावसाहेब यांच्यापेक्षा मनू कितीतरी अधिक धीट होती. एकदा मनू नानासाहेब, रावसाहेब घोड्यावर स्वार होऊन सराव करीत होते. गप्पा मारताना त्यांनी घोड्याची शर्यत हा खेळ खेळायचा असे ठरवले.
लढत राहिलाच ना मनूने केला. बाजीराव पेशवे मनापासून हरले. नानासाहेब बरे होताच त्यांनी मनूला बक्षीस दिले. अशा तऱ्हेने पेशवे यांच्या तिन्ही दत्तक मुलांबरोबर मनूचे बालपण अगदी मजेत चालले होते.
पेशव्यांच्या वाड्यात सकाळपासूनच उत्सवाची तयारी सुरू झाली. नानासाहेब, रावसाहेब, बाळासाहेब भरजरी वस्त्रे, अलंकार घालून सज्ज झाले. मिरवणुकीची तयारी सुरू झाली. पेशव्यांची तिन्ही दत्तक मुले नटूनथटून हत्तीच्या अंबारीत बसली. मनू आपले वडील मोरोपंत यांच्याकडे मला तुला अंबारीत बसायचं म्हणून हट्ट धरू लागली. मोरोपंतांनी मनूची करून चालणार नाही अशी समजूत घालून बाप-लेक मिरवणुकीच्या कडेकडेने चालू लागले. परंतु मनू तिच्या वडिलांना म्हणाली, बरोबरी करून चालणार नाही असे का म्हणता? तुम्ही बघाच, असे हत्तीच्या हत्ती माझ्या दारासमोर उभे करीन. मनूचं वाक्य मोरोपंतांच्या एका सहकाऱ्याने ऐकले. त्यांनी त्या गर्दीतच भविष्यवाणी केली, मोरोपंत, तुमची कन्या भविष्यात राणी होणार हे नक्की लक्षात ठेवा. मोरोपंत चकित झाले.
Give big hands. Stop. Read them.
लक्ष द्या. 1, 2, 3, start. वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. Happy birthday.